तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, तुम्हाला अतिराग येतो, राग नियंत्रणात आणण्यासाठी दत्तगुरूंचा हा उपाय ठरेल फायदेशीर. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. राग ही एक सामान्य मानवी भावना आहे, परंतु जेव्हा ती नियंत्रणाबाहेर जाते तेव्हा ती आपल्यासाठी आणि इतरांसाठी हानिकारक ठरू शकते. अनेकदा आपण स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि त्यामुळे पश्चाताप करतो. कधीकधी मनात नसतानाही आपण चिडतो, भांडतो आणि मग नंतर त्याचा पश्चाताप करतो. असा राग आपल्यासोबतच इतरांनाही त्रास देतो. पण या रागावर विजय कसा मिळवायचा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या आध्यात्मिक परंपरेत, विशेषतः दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये सापडतं. दत्तगुरूंची शिकवण ही केवळ पूजा अर्चा किंवा मंत्रतंत्रापुरती मर्यादित नाही, ती जीवनाच्या प्रत्येक पैलूशी जोडलेली आहे. रागावर विजय मिळवण्याच्या बाबतीतही त्यांची शिकवण आपल्याला एक नवीन, तर्कशुद्ध आणि अत्यंत प्रभावी दृष्टिकोन देते. राग म्हणजे नेमकं काय? दत्तगुरूंच्या दृष्टीने राग ही एक नैसर्गिक भावना आहे. ती भीती, असुरक्षितता, निराशा किंवा अपेक्षाभंगातून निर्माण होते. जेव्हा आपल्या मनासारखं काही होत नाही किंवा आपल्याला धोका वाटतो, तेव्हा राग हे एक संरक्षण कवच बनून समोर येतं. दत्तगुरू आपल्याला रागाला केवळ बाहेरून दाबून ठेवण्याऐवजी त्याच्या मुळाशी जाण्याचा मार्ग शिकवतात. ते म्हणतात, जोपर्यंत तुम्ही तुमच्या रागाचं कारण शोधत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला हरवू शकत नाही. यासाठी ते आपल्याला आत्मनिरीक्षण करायला शिकवतात. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे, मला राग का आला आहे? यामागे कोणती भावना आहे? एकदा आपल्याला आपलं कारण समजलं की रागाची तीव्रता कमी व्हायला लागते. दत्तगुरूंचे चोवीस गुरु आणि रागावर नियंत्रण. दत्तगुरूंच्या शिकवणीतून एक महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांचे चोवीस गुरु. त्यांनी निसर्गातील विविध घटकांकडून ज्ञान मिळवलं. या प्रत्येक घटकाकडून आपल्याला रागावर नियंत्रण मिळवण्याचे काही ना काहीतरी शिकायला मिळतं. पृथ्वी कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि सहनशील राहते. ती कितीही संकटांचा सामना करत असली तरी डगमगत नाही.
पृथ्वीप्रमाणे आपणही कोणत्याही परिस्थितीत शांत आणि स्थिर राहायला शिकलं पाहिजे. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण स्वतःला आठवण करून देऊ शकतो की मी पृथ्वीसारखा स्थिर राहीन. वाऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो कुठेही अडकत नाही, तो कोणत्याही गोष्टीला चिटकून राहत नाही. राग म्हणजे एका विचाराला किंवा घटनेला धरून बसणं. वारा आपल्याला शिकवतो की आपण घटनांना धरून बसण्याऐवजी पुढे गेलं पाहिजे. निष्पाप मूल. राग, द्वेष, चिंता, वासना, लोभ या विकारांपासून खूप दूर राहून आपण आनंदी, शांत आणि समाधानी जीवन जगू शकतो. सूर्य कोणत्याही परिस्थितीत प्रकाश देण्याचं काम करतो, तो भेद करत नाही. राग आपल्याला एका विशिष्ट व्यक्ती किंवा घटनेबद्दल तिरस्कार करायला शिकवतो. सूर्य आपल्याला शिकवतो की आपण सर्वांवर प्रेम आणि समान दृष्टिकोन ठेवावा. समुद्र कायम आपल्या मर्यादेत राहतो, पण त्याची खोली अमर्याद आहे. राग आपल्याला आपल्या मर्यादा तोडायला लावते. समुद्र आपल्याला शांत आणि गंभीर राहायला शिकवतो. सर्प अपकार केल्यावाचून कोणावर कोप करत नाही, त्याप्रमाणे आपण उगीचच कोणावरही रागवू नये, मग त्याचा आपल्यालाच त्रास होऊ शकतो. या उदाहरणांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की दत्तगुरू आपल्याला रागाला दडपून न टाकता त्याला समजून घेण्याचा आणि निसर्गाकडून शिकून शांत राहण्याचा मार्ग शिकवतात. रागाला सकारात्मक ऊर्जेमध्ये कसं रूपांतरित करायचं? राग ही केवळ एक नकारात्मक भावना नाही, ती एक प्रकारची ऊर्जा आहे. ही ऊर्जा जर योग्य प्रकारे वापरली तर ती आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. राग जेव्हा येतो तेव्हा आपल्या शरीरात आणि मनात एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. आपण ही ऊर्जा दुसऱ्याला ओरडण्यात, भांडण्यात किंवा स्वतःला त्रास देण्यात वापरतो. पण याच ऊर्जेचा वापर आपण चांगल्या कामासाठीही करू शकतो. उदाहरणार्थ, जर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी होणाऱ्या अन्यायामुळे राग आला असेल, तर हा राग तुम्ही शांतपणे योग्य मार्गाने न्याय मिळवण्यासाठी वापरू शकता. जर तुमच्या मुलाच्या वाईट सवयीमुळे तुम्हाला राग आला असेल, तर तुम्ही त्या रागाचा वापर त्याला चांगल्या प्रकारे समजून सांगण्यासाठी करू शकता. यासाठी ध्यान आणि प्राणायाम हे अत्यंत प्रभावी मार्ग आहे. दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये या गोष्टींना खूप महत्त्व आहे. ध्यान केल्याने आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण मिळवता येते.
श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित केल्याने मन शांत होतं आणि विचार करण्याची क्षमता वाढते. जेव्हा राग येतो तेव्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. असं केल्यानं रागाची तीव्रता कमी होते. रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी सोपे उपाय. नियमित ध्यान. दररोज किमान पंधरा मिनिटं ध्यान करा. यामुळे मन शांत राहायला मदत होते. जेव्हा खूप राग येईल तेव्हा लगेच झोपून घ्या आणि शवासन करा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही शांत होतील. निसर्गाच्या सानिध्यात राहा. निसर्गात वेळ घालवल्याने मन शांत होतं. झाडं, फुलं, पक्षी यांचं निरीक्षण करा. यामुळे तुम्हाला निसर्गातील शांतता तुमच्या आत जाणवेल. सेवाभाव. दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये सेवाभावाला खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण दुसऱ्याची मदत करतो तेव्हा आपल्यातील नकारात्मक भावना आपोआप कमी होतात. नामजप. श्री गुरुदेव दत्त हा नामजप केल्याने मनाला शांती मिळते. नामाच्या किंवा मंत्राच्या स्पंदनामुळे मनातील राग आणि नकारात्मकता कमी होते. भक्तिभाव. दत्तगुरूंच्या भक्तीमध्ये रमून गेल्याने जीवनातील अनेक समस्या लहान वाटू लागतात. भक्तीमुळे मनात प्रेम आणि शांती निर्माण होते. दत्तगुरू आणि रागावर विजय. दत्तगुरूंची शिकवण ही केवळ एका दिवसाची नाही, हा एक जीवनभरचा प्रवास आहे. या प्रवासात अनेक चढ उतार येतात, पण दत्तगुरू आपल्याला एक गोष्ट शिकवतात, ती म्हणजे तुम्ही तुमच्या रागाचे गुलाम बनू नका, तर त्याचे स्वामी बना. स्वामी बनण्यासाठी तुम्हाला तुमच्या रागाला ओळखणं गरजेचं आहे. त्याला जाणून घेणं आणि त्याला योग्य मार्गाने वापरणं गरजेचं आहे. रागाला दाबून टाकणं हा उपाय नाही, रागाला सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतरित करणं हाच खरा मार्ग आहे. दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये रागावर नियंत्रण मिळवणं म्हणजे स्वतःला ओळखणं. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा तुम्हाला तुमच्या रागाचं कारण समजतं. एकदा कारण समजलं की उपाय आपोआप सापडतो. आपण अनेकदा रागाला एक अशी गोष्ट मानतो जी आपल्याला कायम त्रास देते, पण दत्तगुरूंच्या शिकवणीतून आपल्याला एक नवीन दृष्टिकोन मिळतो. रागाला केवळ एक नकारात्मक भावना न मानता त्याला समजून घेणं, त्याचं मूळ शोधणं आणि त्याला सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतरित करणं हाच रागावर विजय मिळवण्याचा खरा मार्ग आहे. या मार्गावर चालण्यासाठी आपल्याला आत्मनिरीक्षण, निसर्गाकडून शिकणं, ध्यान आणि सेवाभाव या गोष्टींची मदत होते. दत्तगुरूंच्या शिकवणीचा अवलंब केल्याने आपण केवळ आपल्या रागावरच नाही, तर आपल्या जीवनातील अनेक समस्यांवरही सहजपणे विजय मिळवू शकतो.
कारण रागावर विजय म्हणजे स्वतःवर विजय आणि स्वतःवर विजय म्हणजे जीवनात शांती आणि आनंद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.